84 वय काय कमी आहे का? माझं आणखी 16 वर्ष जायचं आहे, असं मिश्किल विधान शरद पवार यांनी वयावर बोलताना केलेलं आहे. पिंपरीमधील सभेत शरद पवार यांच्या वयाचा उल्लेख करण्यात आल्यानंतर त्यांनी आपण थकलो नाही असं तरुण नाही तर तरुण असल्याचं म्हटलेलं आहे. तर शरद पवार यांनी हे विधान केलेलं आहे. 84 काय वय आहे का माझं, आणखीन 16 वर्ष जायचं आहे, असं मिश्किल विधान शरद पवार यांनी वयासंदर्भात बोलताना केलेलं आहे.
ते बोलत असताना सांगितलं की या वयात सुद्धा मी काम करतो, म्हणजे मी काय म्हातारा झालो? बाकी काय बोला, अहो 84 वय म्हणजे काही वय आहे काय? हा, अजून 16 जायचं.
Zee 24 taas.